Good morning केली. तू ब्रश करतो? Very good, very good. चला या या या, बाहेर या, बाहेर बाहेर ब्रश करायचं.
Good morning everyone. मस्त अशी हेअरवॉश केली आणि दिवसाची सुरुवात झाली आहे. तुम्ही बघितलंच असाल व्हिडिओमध्ये. सुरुवातीलाच मस्त म्युझिक पण लावली आज नवीन अशी. तर पटकन असं म्हटलं आंघोळ झाल्यानंतर नाश्ता करूया. नाश्त्यासाठी आज मी शिरा बनवला आहे. नेहमीप्रमाणे चपाती नेहमी बनते आमच्याकडे, पण आज आहे संडे आणि सुट्टी पण आहे आणि रियांचे बाबा पण घरी आहेत, त्यामुळे म्हटलं शिरा बनवूया, जेणेकरून ते आणि रियांश पण आणि आम्ही पण खाऊ सगळे. त्याच्यानंतर मग पट्टापट बेड पण आवरून घेतला. बेड तसा बेडशीट चेंज करायची होती, का माहिती आहे का, रियांश आहे ना नेहमी कंटिन्यू ह्या बेडवर बसलेला असतो, त्याला इन्फेक्शन होऊ नये म्हणून ही बेडशीट पण चेंज केली. त्याला डस्ट वगैरे असतात ना बेडवर, त्यामुळे इन्फेक्शन होतं लहान मुलांना, म्हणून. त्याच्यानंतर नाश्ता करून घेतला. रियांची अजून आंघोळ बाकी आहे, गारवा आहे म्हटलं थोडं लेट आंघोळ घालूया. आणि मग हे कपडे आहेत ना कालपासून तसेच पडले आहेत, ते म्हणून आवरून घेतले. कपडे आहेत ना राहिले ना तर तसेच राहतात आणि मग दिवसभर गोंधळ गोंधळ वाटतो सगळ्या घरामध्ये, पसारा असतो. पसारा असला की काही सुचत पण नाही. तुमच्या बाबतीत पण तसं होतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. तर पटापट असे कपडे घालून घेतले जे मी वॉशिंग मशीनला लावले होते. तर बघायला गेलं ना ही कामं आहेत ना दिसतच नाही कोणाला, पण ती आपल्याला करायला वेळ कधी जातो ना करता करता तो पण समजत नाही.
हा, काप, कट कर, तू कर, मी नाही.
तर रियांशला सर्दी झाली आहे तर त्याला औषध भरवणे हा ना माझ्यासाठी मोठा टास्क आहे. तो सगळ्या बॉटल्स आपल्याकडे ठेवतो, म्हणजे आम्ही औषध भरू नये म्हणून. तर औषध भरून घेतलं, मार्केटमध्ये जायचं होतं, मार्केटमध्ये गेलो. मार्केटमधून आम्ही आज कोलंबी आणली होती. खूप दिवस झाले कोलंबी खाल्ली नव्हती आणि कोलंबी मसाला आणि कोलंबीचा रस्सा असं सगळं करून घेऊ म्हटलं, त्यासाठी कोलंबी आणली होती. इथे कोलंबी माझं साफ करणं चालू आहे आणि रियांशचं पण मदत करायला मदत येत आहे पुढे पुढे. ही कोलंबी आहे ना बनवायला जेवढा वेळ लागत नाही ना तेवढा हा साफ करायला लागतो. आणि त्याच्यात ही रियांशला पकडणं हा दुसरा मोठा टास्क असतो आमच्यासाठी, कारण त्याला पण ते साफ करायचं असतं. आम्ही जे काही केलं ते काही त्याला करायचंच असतं. पटकन कोलंबी साफ करून घेतली, त्याच्यानंतर मग मसाला बनवायला घेतला. मसाला तसा मी सुकाच वाटणाचा के-, सुका वाटण केलं होतं. कांदा आणि लसूण आणि आलं, एक टमाटर टाकते आणि एक सुकं खोबरं असं मी ग्रेव्हीसाठी मसाला बनवला होता. ओल्या नारळाचा मसाला वापरला नव्हता आज.
चला आता जेवण दोन टायमाचं मी बनवलं होतं आणि मग भांडी वगैरे झाली, सगळं झालं आणि थोडा वेळ होता. म्हटलं आहे ना येताना ना मार्केटमधून आहे ना ज्वारी आणि बाजरी आणली होती. मी दोन किलो ज्वारी आणली होती, एक किलो बाजरी अशी तीन किलो आणले होते. ते साफ करून घेतले आणि म्हटलं त्याच्यात एक किलो असे तांदूळ टाकून आहे ना भाकरीसाठी पीठ टाकूया. तर म्हटलं दळण करून घेते, थोडा वेळ आहे म्हटलं आज. आणि उद्या रियांचे बाबा ऑफिसमध्ये गेले तर मग मला रियांश पण करायला देत नाही काय. तर आता पट्टापट असं म्हटलं दळण साफ करून घेऊया, जेणेकरून मी टाकेन जाताना, कारण मला बाहेर जायचं होतं. आज मी काहीतरी मोठं असं म्हणजे मला खूप दिवसापासून असा प्लॅन होता, ती वस्तू घेणार आहे. मोठी अशी म्हणता येणार, पण माझ्यासाठी खूप मोठी आहे. पण ती मी आज भांड्याचा रॅक घेणार आहे. आमचं घर आहे ना नवीन आहे, त्या अरेंजमेंट काही झाली नाही आहे अजून पण घरामध्ये. तर भांड्यांचा असा पसारा किचनमध्ये होतो आहे, कारण टॉली बनवली ती पण अर्धीच झाली आहे. तर ती झाकण वगैरे असतात ना जे फर्निचर, ते सगळं करायचं बाकी आहे. फक्त स्टीलचं आहे ना तेवढंच घेतलं आहे. तर सगळं असं उघडं उघडं आणि डस्ट बसते सगळी भांड्यांवरती. त्यासाठी म्हटलं काहीतरी नवीन असा रॅक घेऊया. त्यासाठीच इव्हनिंगला आम्ही बाहेर गेलो होतो मार्केटमध्ये. तर तिकडे जाऊन मी म्हटलं बघू रॅक आधी कसा आहे, नाहीतर मग ऑनलाईन ऑर्डर करू. तर मार्केटमध्ये गेल्यावर ना मला रॅक हा आवडला होता. छोटासा आहे आणि मस्त असं बेसिनच्या वरती बसू शकतो. म्हणजे टॉलीमध्ये आहे ना भांडी जी आम्ही ओली असतात ना तेव्हा भांडी घासल्यानंतर ओली भांडी सुकवून वगैरे पुसून वगैरे ठेवावी लागतात. तसं काही नाही, डायरेक्ट आपण टाकू शकतो वरती स्टँडवरती ओली भांडी. ते एक काम पण वाचेल. आणि खरंच इंडियन किचनमध्ये ना ह्या रॅकशिवाय ना म्हणजे स्टँडशिवाय ना भांड्याचे आहे ना किचन अपुरंच वाटतं. मग अशा प्रकारे आमचं सगळं ओपन आहे. अजून इकडे किचनचं काम बाकी आहे, ते ते कधी होईल काय माहीत नाही आहे. तोपर्यंत म्हटलं आपण एक छोटासा रॅक घेऊया, इथे हँग करून टाकू म्हणजे बेसिनच्या वरती. आणि छोटे छोटे भांडे म्हणजे प्लेट्स वगैरे असे छोटे छोटे जे नेहमी लागणारे भांडे आहेत ना ते मग वरती जातील आणि मोठे मोठे जे आहेत ते टॉलीमध्ये राहतील आणि मग जागा पण होईल व्यवस्थित. तर अशा प्रकारे यांच्या बाबांनीच हँगिंग करून घेतलं, हँगिंग केलं आणि अशा प्रकारे हे ते स्टँड ते खूप छान वाटत होतं. आणि जाऊ दे कसं का वाटू दे, मला आवडलं होतं आणि मला इझी वाटत होतं काम करण्यासाठी. ते सगळं झाल्यावरती मग मस्त अशी भाकरी भाजली, भाकरी आणि कोलंबी होतीच दुपारी बनवली, ती खाणार होतो. आणि रियांशला पण खिचडी केली होती. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.